गेले काही दिवस शांत अहिंसावादी समजला जाणारा जैन समाज आपल्या मागण्यांसाठी आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. न्यायालयाच्या आदेशानंतर dadar मधील कबूतरखान्यावर झाकलेली ताडपत्री आज सकाळी आंदोलकांनी काढून टाकली. कबुतरांसाठी आक्रमक झालेल्या या जमावाला आवरताना पोलिसांनाही सगळं कसब पणाला लावावं लागलं. यावरून आरोप प्रत्यारोपांचं राजकारण देखील रंगलंय. पाहूया. उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर mumbai तील कबूतरखाने बंद करण्यात आले. dadar मध्ये कबूतरखान्यावर ताडपत्री लावण्यात आली. या कारवाईमुळे पक्षीप्रेमी आणि जैन धर्मीय चांगलेच नाराज झाले. त्यात कबुतरांना खायला टाकण्यावर वाद सुरू झाले. खाद्य न मिळाल्यामुळे कबूतर मेल्याचं सांगितलं जाऊ लागलं. जैन समाज आक्रमक झाला. या दबावासमोर सरकारला झुकावं लागलं. पर्यायी व्यवस्था होत नाही तोवर या कबुतरांना नियंत्रित खाद्य देण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले. मात्र या प्रकरणाला सकाळी वेगळं वळण लागलं. dadar च्या कबूतरखान्याजवळ राडा सुरू झाला. हाती सुऱ्या घेऊन जैन आंदोलकांनी ताडपत्री बांबूंना लावलेल्या सुतळी तोडल्या. ताडपत्री हटवून आंदोलकांनी kabutarkhana पुन्हा सुरू केला. कबूतरखान्यावर लगेच धान्य टाकून कबुतरांना खाणंही आंदोलकांनी दिलं. जवळपास तासभर हे आंदोलन सुरू होतं. सकाळी 10 वाजता पूर्वनियोजित असलेलं आंदोलन रद्द झाल्याचं आधी सांगण्यात आलं. मात्र अचानक 10:30च्या दरम्यान शेकडो आंदोलक इथे जमा झाले. त्यांनी आंदोलन करून रस्ता अडवून ताडपत्री फाडून टाकली. आंदोलक पोलिसांनाही भिडले. तासभर तिथे धुरळा आणि राडा सुरू होता. काल सरकारसोबत बैठक झाल्यानंतर आंदोलन स्थगित झाल्याचं लोकांना माहीत नव्हतं असा दावा जैन मुनींनी केला.
ये स्व लोगों की अंदर की भावना है. अगर आंदोलन होता तो इतनी थोड़ी भीड़ होती, बहुत ज्यादा भीड़ होती. ये तो सब लोग ये देख के आ गए हैं, आंदोलन नहीं है. और हमने कोई हिंसा नहीं की है, क्योंकि अहिंसा परमो धर्म है. तो हमने अहिंसा परमो धर्म के वाक्य पे सर्वधर्म भावना को ध्यान में रखते यह कार्य किया है. आप लोग भी अगर अपने घर में एक बच्चे को भी 3 दिन तक भूखा रखोगे तो क्या हालत होगी. ये बेजुबान 15 दिनों से भूखे हैं, इनके दाने पानी के लिए आप बाहर आइए, कुछ सोचिए.
kabutarkhana खोलेंगे, दुसरं काय नाही.
सरकारने जे सांगितलं ते तुम्हाला पटतंय का, काय वाटतंय?
सगळे उत्तर आमच्या गुरुदेव देणार. खोलेंगे, खोलेंगे, kabutarkhana खोलेंगे.
खोलेंगे, खोलेंगे, kabutarkhana खोलेंगे.
जो कबूतर है वो बिल्कुल बोल नहीं पाते हैं और उसका आप लोग maharashtra शासन हाई कोर्ट के निर्णय के अनुसार उन्होंने बंद कर दिया. हमारी ये शांतिपूर्वक विनंती है कि इसको पुनः चालू किया जाए, कबूतर को दाना डाला जाए.
मंत्री mangal prabhat lodha जैन समाजाची बाजू लावून धरतानाच सरकारची बाजू सावरण्याची कसरत करताना दिसले. आंदोलनात ट्रस्टची लोकं नव्हती, बाहेरच्या लोकांनी आंदोलन केलं असा बचाव त्यांनी केला. तर आंदोलकांना कोणी आणलं असा प्रश्न शिवसेना आमदार मनीषा कायंदेंनी विचारला.
यांना कोणी आणलं? हा सगळा प्रीप्लॅन्ड केलेला आहे. जैन समाजाचे ट्रस्टचे लोक नव्हते. आता काय त्यांचं I card check करायचं का? सगळी जैन लोक होती, इतर धार्मिक लोक होती. हा माणूस फुटपाथवर आता हे फुटपाथवर चालू आहे. म्हणजे कोणी उठायचं आणि फुटपाथवर धान्य टाकायचं, हे कितपत योग्य आहे?
मी या बघितला, नंतर मी अधिकारी पण बोललो आणि मध्ये जाऊन ते ट्रस्टीशी पण बोललो. ट्रस्टियांच्या म्हणणं आहे ते बाहेरचे लोक आले होते, त्याने केला. ट्रस्टियाचा यामध्ये काय रोल नाही आहे.
मध्ये कोणी आक्रमक होण्याचे काही कारण नाही आहे. या संदर्भामध्ये आपली काही भूमिका असेल तर निश्चित मुख्यमंत्र्याच्या कानी घाला, योग्य तो मार्ग मुख्यमंत्री काढतील. म्हणून त्याच्यासाठी काहीतरी विशेष काहीतरी करणं मला वाटतं हे योग्य नाही. आंदोलन करण्यापेक्षा शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्याला भेटणं गरजेचं आहे.
कबूतरखान्याविषयी कोर्टासमोर परिस्थिती मांडण्याकरता एक समिती गठीत केली जाणार आहे. आंदोलनानंतरही ताडपत्री हटवणार नाही, कोर्टाचा पुढील आदेश येईपर्यंत कबूतरखाने बंदच ठेवणार अशी पालिकेनं भूमिका घेतली आहे. या प्रश्नावरून सरकारची अडचण झाली आहे हे विरोधकांच्या लक्षात आलं. sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचे आमदार तिथे लगेच पोहोचले. त्यांनी जैन समाजाच्या भावनांना हात घातला.
जे रिपोर्ट नाहीतर आधी जो संदेश गेला होता की आपल्याला एकत्रित यावं लागेल या पशूंच्या वतीने, त्यामुळे कदाचित या मंदिराची लोक इथं नसले तरी इथं या mumbai मध्ये राहणारे जो जैन समाज आहे, हिंदू समाज आहे, तो माणुसकीच्या नात्याने पशुच्या बाजूली इथं एकत्रित आंदोलनाला आले. त्यामुळे बाहेरून आले म्हणजे काय पाकिस्तानातून तर नाही आले ना, इथलीच लोक आहेत.
जैन समाजाच्या भावना हायकोर्टाच्या लक्षात आणून दिल्या जातील असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar या दोघांनी दिलं. त्याचवेळी कबुतरांमुळे पसरणारी रोगराई, आरोग्याच्या समस्येकडेही त्यांनी लक्ष वेधलं. राज्य सरकार सकारात्मक आहे, सुवर्णमध्य काढण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं.
एकीकडे आस्था आहे, लोकभावना आहे आणि दुसरीकडे लोकआरोग्य देखील आहे. या दोघांची सांगड आपल्याला घालावी लागेल. त्यामुळे लोकभावना आणि धार्मिक भावना ही जपण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल आणि त्यातनं कुठे आरोग्याला धोका होणार नाही अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत.
कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याचं काम हे पोलीस खातं करतच असतं, त्यांचं ते कामच आहे. पण पुन्हा त्यांच्याशी खरं लोढा साहेबांनी पण सांगितलं की बाबा सरकारची पण भूमिका अतिशय सकारात्मक आहे आणि आपण सगळे मिळून एकमेकाला त्याच्यात सहकार्य केलं पाहिजे.
दादरमधील कबूतरखाने बंद केल्यानंतर ठाण्यातील कबूतरखाने बंद करण्याची मागणी मनसेनं केली. कबुतरांमुळे आणि कबुतरांच्या विषयी रोगराई पसरते, त्यामुळे ठाण्यातील कबूतरखाने बंद करावेत असं पत्र मनसेनं पोलिसांना दिलं. समिती कोर्टापुढे काय सांगते आणि कोर्ट काय निकाल देईल हे जितकं महत्त्वाचं आहे तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे यातील राजकीय कंपल्शनचा. अहिंसा हेच जीवन मानणारा जैन समाज आक्रमक होणं, कबुतरापासून हत्तीणीपर्यंत सरकारला लक्ष्य करणं, आंदोलनात विरोधी पक्षांनी आक्रमक होत पुढाकार घेणं, राज्याचे मंत्री, मुख्यमंत्री यांनी यात लक्ष घालणं, सगळं प्रकरण हळुवारपणे हाताळणं, या मुद्द्यावरून मराठी जैन वाद निर्माण होतोय का हे बघणं, हे सगळे प्रकार अचानक आणि उत्स्फूर्त आहेत की अगम्य राजकारणाचा हा एक भाग आहे हे येत्या काही दिवसातच कळेल. Bureau report, ABP Majha.